मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशी काही लक्षणे सांगणार आहेत. ही लक्षणे जर तुम्हाला तुमच्यामध्ये दिसली तर समजून जा की त्याच्यावर महाकाल शिवशंकर यांची कृपा आहे. त्या व्यक्तीचे कोणीच काही बिघडवू शकत नाही. भगवान शिवशंकर हे देवांचे देव mahadev आहेत. या सृष्टीच्या कणाकणामध्ये बसलेली प्रचंड ऊर्जा हे शिव हेच आहेत. भगवान शिव हेच आदी आहेत आणि अनंतसुद्धा आहेत. भगवान शिवशंकर यांना आदिगुरु असे सुद्धा म्हटले गेले आहे. तेच या संसाराचे पहिले गुरु आहेत. त्यांनीच ज्ञानाचा उदय केला आहे. संसाराला योगाचे ज्ञान हे सुद्धा भगवान शंकरांनीच दिले आहे. ते कधीच त्यांच्या भक्तामध्ये कोणत्याच प्रकारचा भेदभाव करत नाहीत. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याच रत्नाची किंवा मंत्राची गरज नाही आहे. तसेच कोणत्याही पंचपक्वान यांची सुद्धा गरज नाही आहे. ते तर फक्त एक पाण्याचा थेंब जर मनापासून तुम्ही अर्पित केला तरी प्रसन्न होऊन जातात. मित्रमैत्रिणींनो, विदुरजींनी त्यांच्या नीतीमध्ये अशी लक्ष काही लक्षणे सांगितली आहेत. जर ती एखाद्या व्यक्तीमध्ये असतील तर त्याच्यावर भगवान शिवशंकर यांची कृपा होते. महात्मा विदुर हे महाभारतातील एक प्रमुख असं व्यक्तिमत्व होतं. महात्मा विदुरांच्या बुद्धिकौशल्यामुळेच त्यांना पितामह भीष्म यांनी हस्तिनापूरचे प्रधानमंत्री म्हणून नियुक्त केले होते. विदुरजी कौरव आणि पांडव यांचे काका होते. विदुरजी यांच्या नीती यामुळेच महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण ते स्वतः धर्मराज यांचे अवतार होते. त्यांना हे चांगल्या प्रकारे माहीत होते की कोणता व्यक्ती हा धनवान आणि सफल होतो आणि कोणता व्यक्ती हा नेहमीच गर गरीब राहतो. धर्मराजाशिवाय हे ज्ञान आपल्याला दुसरे कोणीच चांगल्या प्रकारे समजवू शकत नाही. स्वतः धर्मराजाने विदुरजी यांच्या रूपामध्ये येऊन मनुष्य जीवनाला सुखकर आणि सफल बनवण्यासाठी विदुर नीतीची रचना केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्ही तुम्हाला विदुरजी यांच्याद्वारे सांगितली गेलेली ही लक्षणे सांगणार आहोत. जी लक्षणे एखाद्यामध्ये व्यक्तीमध्ये असतील तर समजून जा की त्याच्यावर भगवान शिवशंकरांची कृपा आहे. तर चला बघूया ती लक्षणे कोणती आहेत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी कृपया करून घ्या. महादेवाची कृपा असलेली व्यक्ती एकदम सर्वसाधारण आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो. अशा व्यक्तीला दिखावा हा कधीच आवडत नाही. हा व्यक्ती कधीच दुसऱ्या व्यक्तीला कमी समजत नाही. चुकीने सुद्धा दुसऱ्याच्या व्यक्तीसोबत कठोर शब्दांनी बोलत नाही आणि तो कधीच दुसऱ्या व्यक्तीचा जाणून बुजून अपमान करत नाही. महादेवांची कृपा असलेला व्यक्ती हा पशुप्रिय असतो. तो कधीच प्राण्यांवरती अत्याचार करत नाही. मित्रमैत्रिणींनो, विदुरजी म्हणतात की जो व्यक्ती खूप धनसंपत्ती, ज्ञान, ऐश्वर, लक्ष्मी या सर्वांना मिळवल्यानंतरही अहंकार करत नाही आणि दुसऱ्यांसोबत नेहमीच विनम्रतेने वागतो, अशा व्यक्तीवर mahadev यांची कृपा नेहमीच असते. ज्याप्रमाणे नदी स्वतःचे पाणी पित नाही, झाडे स्वतःचे फळ स्वतः खात नाहीत आणि आकाशात येणारे ढग ज्यांच्यामुळे शेतात पिके येतात ती ढगसुद्धा त्या पिकांपासून आलेल्या अन्नाचा आस्वाद स्वतः घेत नाहीत. त्याचप्रमाणे महादेवांची कृपा असलेला व्यक्ती हा नेहमीच परोपकारासाठी जगत असतो. तो नेहमीच दुसऱ्यांची मदत करण्यासाठी तत्पर असतो. दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी तो नेहमीच मेहनत करत असतो. ज्याप्रमाणे वृक्ष हे त्यांच्यावरती फळे आल्यावर मुळे वागतात, त्याचप्रमाणे महादेवांची कृपा असलेल्या व्यक्ती कितीही समृद्धी आली तरी तो गर्विष्ठ होत नाही आणि सदैव परोपकार करत राहतो. जो व्यक्ती कितीही शक्तिशाली असला तरी तो दुर्बलांवर अन्याय करत नाही. असा व्यक्ती भगवान शिवशंकरांना नेहमीच प्रिय असतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती कितीही गरीब असला तरी तो दुसऱ्याला दानधर्म करण्यासाठी नेहमीच तत्पर असतो. दुसऱ्याला मदत करण्यासाठी तो नेहमीच पुढे येतो. अशा व्यक्तीवर पण भगवान शिवशंकर यांची विशेष कृपा असते. जो व्यक्ती दुर्बल अशा गोष्टी मिळवण्याची इच्छा बाळगत नाही, नाशवान गोष्टी गमावण्याचा शोक करत नाही. त्याचप्रमाणे जर एखादं संकट आलं तर तो घाबरून जात नाही आणि त्या संकटाला सामोरे जातो. अशा लोकांवर भगवान शिवशंकर यांची नेहमीच विशेष कृपा असते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भोलेनाथ, har har mahadev.